नमस्कार, आज आपण मेघा किचन रेसिपीजमध्ये बोंबलाची चटणी मी बनवते. त्याच्यासाठी असे सुके बोंबील घेतलेले आहेत, जास्त खूप मोठे नाही आहेत, जाड नाही आहेत आणि बारीकही नाही आहेत. हे बघा, असे आपण बोंबील घेतलेत. तर मी काय केलं आहे, हे डोकं आहे ते कट केलं आहे, शेपटीचा भाग कट केला आहे आणि ह्याचे तुकडे करून, तुम्ही ह्याचे तुकडे लहान मोठे तुमच्या आवडीनुसार करू शकता. ह्याचे तुकडे करून मी साधारण 1-1.5 तास झाला आहे, मस्त भिजत घातलेत. मऊ झाल्यावर ते छान होतात. ते भिजत धुवून, स्वच्छ धुवून भिजत घातलेत. तर आता आपण पुढची प्रोसेस बघूया. आता हे तुम्ही बघू शकता, साधारण एका तासाच्या वर झालं याला, चांगले अगदी मस्त झालेत, अगदी मऊ झालेत. आता ह्याला काय करायचं, हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे असेच्या असे तुम्ही खाऊ शकता, पण मी असं करते त्यांना 2-3 जे काय होतील तेवढे असे करून घेते. आणि अख्खेही तुम्ही असेच घालू शकता. असं काय आलं तर काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्याचे 2 भाग करून मी घेते, तुम्ही 3 करा किंवा असेच्या असं छोटे छोटे तुकडे करून तुम्ही टाकू शकता, एवढे एवढे टाकायचे. मग त्याला 2 भाग करायचे वगैरे काही गरज नाही. मी थोडे मोठे टाकलेत, आमच्याकडे असे खाल्ले जातात त्यामुळे मी असे केले. काही बोंबील आहे त्यांना वेळ लागतो जरा. हे बघा, असे करून घेते मी सगळे हे. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघूया. हे बघू शकता तुम्ही, बघा याला असे काटे असतात, ते भिजल्यानंतर आपल्याला सहज असं सोपं जातं बघा काढायला, कारण हे सुके बोंबील आहेत. तर हे काढून घ्यायचं, साईडचा पोटाचा भाग असतो तो मऊ होतो, तो काढून घ्यायचा. आणि त्यानंतर ह्याचे असे 2 तुकडे करायचे. तुम्हाला पाहिजे तर करायचे, नाही तर असा जरी तुकडा ठेवला तरी चालतो, छोटे केले तरी चालतात. आता मी पहिले 2-3 वेळा धुवून घेतलं होतं, पाण्यात ठेवले होते. आता आपल्याला एकदा परत ह्याला पाण्यातून काढायचं आहे, म्हणजे ते छान हे होतात, साफ होतात आणि त्याचा वास जो आहे तो कमी होतो. तर हे आता पाण्यातून काढून घेऊया आपण, म्हणजे आपले बोंबील साफ झाले व्यवस्थित. हे बघा, एवढं असं हे निघालेलं आहे पोटाचा भाग, त्याच्या साईडचे काटे, हे सगळं काढून घ्यायचं, म्हणजे आपली भाजी आहे ती छान होते तयार. पण ह्याला 2-3 वेळा अगोदर धुवायचं, मग पाण्यात भिजवायचं आणि नंतर परत 2 वेळा धुवायचं, असं स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे आपल्याला असा बोंबील मिळतो छान, अगदी स्वच्छ असा. तर आता ह्याची आपण भाजी बनवूया, सुकी भाजी. आमच्याकडे सुकी भाजी म्हणतात, कोणी कोणी बोंबलाचं बुजणं म्हणतं, वेगवेगळी नावं आहेत. आमच्याकडे बोंबलाची सुकी भाजी म्हणतात, किंवा तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल तर ग्रेव्ही पण तुम्ही थोडीशी ठेवू शकता. तर आता आपण पुढची प्रोसेस बघूया. एक मोठा चमचा तेल घेतलं आहे, तेल काय जास्त नको आहे आपल्याला. आणि साधारण 10-15 लसूण पाकळ्या, लसूण खूप छान लागतो याच्यामध्ये, थोडा जास्त टाकला तरी. आणि इथं कमी तिखट 2-3 मिरच्या घेतल्या आहेत, उभ्या चिरलेल्या आहेत त्या.
तेलात मिरच्या लसूण छान झाल्या. आता आपण 2 मोठे कांदे घेतले त्याला, तोही थोडासा परतून घ्यायचा, जास्त लाल करायचा नाही. इथे मी 4-5 कोकम घेतले, ते आताच मी तेलात टाकते, म्हणजे त्याचा स्वाद चांगला उतरतो. त्याला कोकम सिरप आहे कमी लागलेलं आहे, म्हणजे ते सुकलेलं आहे, आता गेल्या वर्षीचे आहेत ते कोकम. जर ताजे असतील त्याला कोकम सिरप जास्त लागलेलं असेल, कोकम सिरप म्हणजे आगळ, तर तुम्ही वरून टाकले तरी त्याची चव उतरते. हे थोडेसे कोरडे झालेले आहेत म्हणून मी अगोदरच टाकले. आता थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे, मग ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा. आता टोमॅटो मी टाकते तरी मी हे टाकले, तर ह्याची चव आहे ना कोकमची ती छान येते त्याला, म्हणून मी कोकम टाकले. टोमॅटो टाकल्या नंतरही कोकम टाकलेले आहेत. तुम्हाला जर कोकम नाही मिळाले तुम्ही थोडासा लिंबू रस पिळू शकता, खूप छान चव येते. आता हे झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक टोमॅटो घेतला आहे मी, तोही टाकूया. तोही आता थोडा वेळ मी परतून घेते. टोमॅटोवर थोडं मीठ टाकूया. काय आहे, हे जास्त कांदा टोमॅटो ह्याच्यामध्ये खूप वेळ परतायचा नाही आहे आपल्याला, एकदम मऊ करायचा नाही आहे, थोडासा मऊ झाला का बास. कसं आहे बघा, जे नॉनव्हेज खातात त्यांना रोज रोज काही ना काही असं अधूनमधून लागतं. मग आपण रोज रोज काय चिकन मटन आणू शकत, हे ह्याची जवल्याची चटणी असेल, बोंबील असेल तर झटपट होणारी recipe आहे. आणि कुठल्याही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भात आमटी असेल तर त्याच्या तोंडी लावायला छान होते, अगदी झटपट होणारी आहे, पटकन होते तयार. आता थोडीशी हळद, 1 चमचा भरून घेतला आहे मी लाल मिरची पावडर, अजून थोडंसं टाकते आमच्या चवीनुसार. आणि ह्याला काही जास्त मसाल्यांचा वापर नाही आहे, घरातल्या मसाल्यात पटकन होऊन जाते, काही जास्त मसाले टाकायची गरज नाही त्याला. थोडासा मसाला परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये भिजवून साफ केलेले बोंबील टाकूया आणि हे छान परतून घ्यायचे आणि झाकण ठेवायचं त्याला. हे चांगले मऊ झालेले आहेत, पण थोडंसं अगदी पाण्याचा हपका नंतर द्यायचा आहे, आता नाही द्यायचं काही. मसाला छान मुरला पाहिजे त्याच्यामध्ये. तर ह्याला 10 मिनटं बारीक गॅसवर ठेवायचं आहे आणि आता आपण करताना मीडियम गॅसवर हे करतोय. मस्त बोंबलाची चटणी सुकी तयार होते. आणि तुम्हाला जर थोडंसं ग्रेव्ही टाईप पाहिजे असेल थोडंसं, तर थोडं जास्त पाणी घालून तुम्ही शिजवलं तरी छान लागते. ह्याला आता झाकून ठेवूया आपण. ताटामध्ये 2 चमचे थोडंसं अगदी अर्धा कप पाणी टाकलं आहे मी, ते गरम झालं का आपण ते त्याच्यामध्ये टाकूया. आता 10 मिनटं झालेली आहेत, काढून बघूया. ताटातलं पाणी पण गरम झालं आहे.
मस्त तयार झालं. याच्यामध्ये पाणी टाकायची पण गरज नाही आहे, पण मला भाकरीबरोबर करायचं आहे म्हणून मी थोडंसं पाणी टाकते, कारण आम्ही बराच वेळ मी ते भिजवलेत. आणि ह्याचे जर तुम्ही अजून बारीक हे केले पीस, मी दोनच केलेत, तुम्ही 3-4 जर केले तर अजिबात पाणी टाकायची गरज लागत नाही. पण मला थोडंसं भाकरीबरोबर पाहिजे त्यामुळे मी ते पाणी टाकते. गरम पाणीच टाकलं आहे मी. आता त्याला मिक्स करूया आणि परत ठेवूया. आपली भाजी तशी तयार झाली, अगदी 5 मिनिटात ती तयार होईल. याच्यावर तुम्ही कोथिंबीर मस्त पेरू शकतात, बारीक चिरून टाकायची, ती छान लागते. आता माझ्याकडे काय नाही आहे आता कोथिंबीर, त्यामुळे मी काय टाकत नाही. आणि कोकम नसेल तर लिंबूचा वापर करू शकता, तोही स्वाद छान लागतो. याला आता मी असंच 5 मिनटं शिजवून घेते. याला मी मसाला वापरला आहे तो लाल मिरची पूड आहे फक्त, बाकी कुठलाही मसाला टाकलेला नाही आहे. अशी आपली बोंबलाची भाजी झटपट होणारी तयार झाली. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कुठल्याही भाकरीबरोबर, तांदळाची, नाचणीची, ज्वारीची, मिक्स पिठांची किंवा चपाती, कशाही बरोबर तुम्ही हे खाऊ शकता. मस्त छान अगदी लागते. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघू शकता तुम्ही, थोडंसं अगदी अंगाबरोबर पाणी आहे, जास्त काय पाणी नाही. तर आपली ही बोंबीलची चटणी तयार झाली.